माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, महिला प्रबोधन मंडळाच्या Sanskar kawach या मालिकेत आज सुषमाजी मुलमुले तुमच्यासाठी श्रीरामकथेचा 26वा भाग घेऊन आली आहे. 25व्या भागात मी तुम्हाला सांगितलं की इंद्रजिताने सर्पास्त्र सोडून राम लक्ष्मणाला बेशुद्ध केलं आणि परंतु तिथे लगेच गरुडाचं आगमन झालं आणि त्यामुळे सगळे साप पळून गेले आणि राम लक्ष्मण पुन्हा शुद्धीवर येऊन पुन्हा लढण्यासाठी तयार झाले. आता पुढे काय झालं ते सांगते. हां, राम आणि लक्ष्मण शुद्धीवर आल्याचं पाहून सगळ्या वानरसेनेत एकदम उत्साहाचा संचार झाला आणि ते सगळे चक्क आनंदोत्सवच साजरा करायला लागले. त्यांच्या आनंदाच्या आरोळ्या लंकेमध्ये रावणाला ऐकायला गेल्या. राम आणि लक्ष्मण तर मरण पावले आहेत, मग दुःख करायचं सोडून या वानरांना इतका कसला आनंद झाला आहे हे बघून यायला त्यांनी आपल्या राक्षसांना पाठवलं. राम आणि लक्ष्मण जिवंत आहेत हे बघून त्या राक्षसांना खूप आश्चर्य वाटलं, धक्काच बसला आणि त्यांनी ही बातमी रावणाला जाऊन सांगितली. आपलं सर्पास्त्र वाया गेल्याचं ऐकून रावण भयंकर चिडला आणि मग त्यांनी धूम्राक्ष, वज्रदंष्ट्र, प्रहस्त, अकंपन, कुंभ, निकुंभ अशा आपल्या शूरवीर राक्षसांना वानरसेनेवर पाठवलं. पण हनुमान, अंगद, नल, सुग्रीव, सुषेण, गवाक्ष अशासारख्या वानरवीरांनी त्या सगळ्यांना ठार केलं. आपले एकाहून एक वीर राक्षसवीर ठार होत आहेत हे बघून आता रावण जरा काळजीत पडला आणि त्याला एकदम ब्रह्मदेवांचं बोलणं आठवलं. एकदा काय झालं होतं, रावणाने खूप तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतलं होतं आणि मला देव, दानव, यक्ष, गंधर्व आणि साप यांच्यापासून कधीही मृत्यू येऊ नये असा वर मागितला होता. ब्रह्मदेवांनी त्यांना तथास्तु म्हणजे तसंच होवो असं म्हणून आशीर्वाद दिला. पण त्यावेळी माणसापासून मला मृत्यू येऊ नये हे म्हणायला रावण विसरूनच गेला होता. त्यामुळे ब्रह्मदेवाने त्याला सांगितलं की तुला माणसापासून मृत्यू येऊ शकतो हे तू कधीही विसरू नकोस. आता रामाच्या रूपाने तो माणूस आपल्याला मारण्यासाठी जन्म घेऊन या पृथ्वीवर आला आहे की काय अशी भीती रावणाला वाटली आणि त्याला एकदम त्याचा धाकटा भाऊ कुंभकर्णाची आठवण आली. कुंभकर्ण हा अतिप्रचंड शरीराचा आणि अति बलवान असा राक्षस होता. एक दिवस उठून पोटभर अन्न खाऊन तो एकदा झोपला की 6-6 महिने झोपेतून उठत नसे. त्याला झोपेतून उठवणं हे अतिशय कठीण काम होतं आणि यावेळी तर त्याला झोपी जाऊन फक्त 9च दिवस झाले होते. रावणांनी आपल्या सैनिकांना आज्ञा केली की जा आणि कुंभकर्णाला उठवा. झालं, सगळे राक्षस त्या एखाद्या पर्वतासारख्या पसरलेल्या आडव्या तिडव्या पसरलेल्या कुंभकर्णाला उठवायला निघाले. कुणी त्याच्या कानाशी जोरजोराने शंख, भेरी, ढोल बडवायला लागले आणि त्याचा आवाज करायला लागले. कुणी तोंडाने मोठमोठ्याने आरडाओरडा करायला लागले, कुणी त्याला जोरजोराने बुक्क्या मारायला लागले. तरीसुद्धा कुंभकर्ण काही उठेना.
शेवटी कुणी त्याच्या कानांना चावू लागले, कुणी त्याच्या अंगावर पाण्याने भरलेल्या घागरी ओतायला लागले, कुणी मोठमोठी मुसळं आणि गदा घेऊन त्याला जोरजोरात मारायला लागले, तरीही तो उठेना. शेवटी त्याच्या अंगावरून हत्तींना धावायला लावलं. तेव्हा कुठे कुंभकर्ण झोपेतून उठला. तो आपल्यावर रागवू नये म्हणून राक्षसांनी आधीच त्याच्यासाठी खूप मोठं अन्न तयार करून ठेवलेलं होतं. ते खाल्ल्यानं खाऊन कुंभकर्ण तृप्त झाला आणि मग इतक्या लवकर आपल्याला कशासाठी उठवलं याचं त्याला आश्चर्य वाटायला लागलं. इकडे रावणाला कुंभकर्ण उठल्याची बातमी समजली. ताबडतोब त्याला माझ्याकडे घेऊन या अशी आज्ञा त्यांनी आपल्या सैनिकांना केली. दोन्ही भावांची भेट झाल्यानंतर कुंभकर्णाने त्याला विचारलं की बंधू, तू इतक्या लवकर मला झोपेतून कशासाठी उठवलंस? तेव्हा रावणाने त्याला तू झोपलेला असताना लंकेवर काय संकट आलं त्याची बातमी सांगितली. आधी तर कुंभकर्णाने रावणाची चांगली कान उघडणी केली की तू आपल्या अविचाराने आणि अहंकारानेही एवढं मोठं संकट लंकेवर ओढवून घेतलेलं आहेस, पण ठीक आहे, तुला मदत करणं हे माझं कर्तव्यच आहे, त्यामुळे मी हा आत्ता असा जातो आणि त्या राम लक्ष्मणाला ठार करून त्यांची मस्तकं कापून तुझ्यासाठी घेऊन येतो, असं म्हणून कुंभकर्ण युद्धभूमीकडे निघाला. जाताना त्याच्या पायाखाली चिरडून कितीतरी वानरवीर मरण पावले. हा अति प्रचंड पर्वतासारखा राक्षस बघून सगळी वानरसेना भयभीत होऊन गेली. इकडे चालत चालत कुंभकर्ण रामासमोर येऊन उभा राहिला आणि त्यांनी रामाला आपल्याशी युद्ध करण्याचं आव्हान दिलं. दोघांमध्ये खूप घनघोर अशी लढाई झाली. शेवटी रामाने आपल्या अस्त्रांनी कुंभकर्णाचे हात आणि पाय तोडून टाकले आणि ऐंद्र नावाचा बाण सोडून त्याने कुंभकर्णाला ठार केलं. कुंभकर्ण ठार झाल्याची बातमी ऐकून सगळ्या वानरसेनेत खूप आनंद पसरला. देव, ऋषीमुनी या सगळ्यांनासुद्धा अतिशय आनंद झाला. पण इकडे लंकेत मात्र ही बातमी ऐकून रावण दुःखाने बेशुद्धच पडला. बिभीषणाने सीतेला सोडून देण्याचा सल्ला आपण ऐकला नाही, हे आपलं चुकलं की काय, असा त्याला यावेळी मनातल्या मनात पश्चाताप झाला. पण त्याचे आणखी काही राक्षसवीर होते, त्रिनेत्र, त्रिशिरा, देवांतक, नरांतक, महाकाय, महापार्श्व, अतिकाय अशा नावाचे त्याचे सगळे राक्षस आम्ही लढाई करायला जातो असं म्हणून निघाले. पण त्यांच्यापैकी एकही जण जिवंत परत आला नाही. आता मात्र रावणाचा धीर खचला. तो दुःखाने त्याचे डोळे भरून आले अश्रूंनी. पण त्याचा मुलगा इंद्रजित याने त्याला धीर दिला आणि तो पुन्हा एकदा लढाई करण्यासाठी निघाला. इंद्रजिताने युद्धाला सुरुवात करण्यापूर्वी एक यज्ञ जर केला तर त्याला अदृश्य होण्याची शक्ती प्राप्त होत असे. त्यामुळे निकुंभला नावाच्या जंगलातल्या एका देवळात जाऊन तो हा यज्ञ करण्यासाठी बसला.
इंद्रजिताचा हा यज्ञ जर पूर्ण झाला तर त्याला युद्धात हरवणं अशक्य होईल हे बिभीषणाला माहीत होतं. लक्ष्मणाला घेऊन तो त्या यज्ञाच्या ठिकाणी गेला. लक्ष्मणाशी युद्ध करण्यासाठी इंद्रजिताला आपला यज्ञ अर्धवट सोडून उठावंच लागलं. आपल्या शौर्याने लक्ष्मणाने त्याला त्या ठिकाणी ठार केलं. आता मात्र इंद्रजीत मरण पावल्याची बातमी ऐकल्यानंतर हे युद्ध जिंकण्याची रावणाची शेवटची आशासुद्धा संपून गेली. बालमित्रांनो, आज आपण याच ठिकाणी थांबूया. पण ही गोष्ट ऐकताना एक तुमच्या लक्षात आलं का की आपण केलेल्या चुकीचा वेळ निघून गेल्यानंतर कितीही पश्चाताप केला तरी त्याचा काहीही उपयोग होत नसतो. त्यामुळे आपले हितचिंतक, आपले मित्र, आपले वडील माणसं जेव्हा आपल्याला सल्ला देतात तेव्हा आपण चुकीच्या मार्गावरून परत आलं पाहिजे, चुकीच्या मार्गावर जायला नको, चुका करायला नको. लक्षात राहील ना तुमच्या ही गोष्ट? चला तर आता माझ्याबरोबर म्हणा, जय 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 श्रीराम.